वांबोरी चारीची नादुरुस्त तिसरी मोटार कार्यान्वित करीत योजनेद्वारे शेतकऱ्यांना पाणी द्या अशी मागणी राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केली आहे. वांबोरी चारीसाठी तनपुरे यांनी पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. मुळा धरणाच्या उजव्या कालव्यावर आधारित आणि राहुरी, नगर, नेवासा आणि पाथर्डी परिसरातील जिरायत गावांना वरदान असलेल्या वांबोरी चारी बंद अवस्थेत आहेत. वांबोरी चारीची नादुरुस्त तिसरी मोटार कार्यान्वित करीत योजनेद्वारे शेतकऱ्यांना पाणी मिळेल अशी उपाययोजना करण्यासाठी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली वांबोरी चारी लाभार्थी शेकडो शेतकऱ्यांनी मुळा पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांच्या कार्यालयात शुक्रवारी ठिय्या आंदोलन केलं. याप्रसंगी कार्यकारी अभियंता सायली पाटील, उपअभियंता विलास पाटील, वांबोरी शाखेचे शाखा अभियंता विजय मोगल, मुळा यांत्रिकी विभागाचे उपकार्यकारी अभियंता थोरात आणि राहुरी शाखा अभियंता गिरे यांनी वांबोरी चारी संदर्भात समर्पक माहिती दिली. वांबोरी चारी लाभार्थी तथा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, सुनील लवांडे, राहुल गवळी, ईश्वर कुसमुडे, अशोक टेमकर, रवींद्र मुळे, अरुण पाबळे, नितीन लोमटे, संदीप साळवे, नितीन लवांडे, पोपट आव्हाड, रफिक शेख, राजेंद्र पाठक, सरपंच इले, जालिंदर वामन, विलास टेमकर यांनी आपल्या भावना व्यक्त करीत वांबोरी चारीच्या कामकाजाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. पाटबंधारे विभागाचे अधिकारी तथा काम करणारे ठेकेदार वेगवेगळी कारणं दाखवीत कामकाजामध्ये विलंब करत आहेत. आमदार तनपुरे म्हणाले की धरण भरल्यानंतर अतिरिक्त पाण्यापासून वांबोरी चारीमार्फत 45 गावांमधील 102 तलावामध्ये पाणी जमा होतं. शेती सिंचनासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी वांबोरी चारी महत्वाची असल्याचं तनपुरेंनी म्हटलं आहे.
वांबोरी चारी ही पाथर्डी तालुक्यातल्या माझ्या मतदारसंघातल्या बहुतांश गावामध्ये एक वरदान ठरणारी योजना आहे. त्याचबरोबर पाथर्डी तालुक्याबरोबर राहुरी तालुक्यातली देखील 2-3 गावं आहेत. आणि महाविकास आघाडीचं सरकार असताना आपण सातत्यानं जेव्हा जेव्हा मुळा धरणाचं पाणी, ओव्हरफ्लोचं पाणी हे सातत्यानं पाथर्डी तालुक्यातल्या दुष्काळी भागाला देण्याचं काम केलेलं आहे. मागच्या वर्षीपासून सरकार गेल्यापासून सातत्यानं नवीन सरकार मात्र या योजनेला पैसे देण्यामध्ये, सहकार्य करण्यामध्ये कुठेतरी कमी पडते. आम्ही मात्र भांडतोय सरकारशी. जेव्हा आम्ही सरकारमध्ये होतो त्यावेळी आम्ही कुठलीही कमी या योजनेला कमी पडू दिलं नाही. पण आता मात्र सरकारची भूमिका थोडी उदासीन या वांबोरी चारीबद्दल वाटतीये. मागच्या रोटेशनच्या काळामध्ये तिसरी जी मोटर आहे ती बंद पडल्यामुळे शेवटच्या टप्प्यापर्यंत पाणी पोहोचायला अडचणी आल्या होत्या. आता देखील मुळा धरणाचं पाणी झपाट्यानं पाणी पातळीमध्ये वाढ होतीये. त्यामुळे वेळेमध्येच यांनी जर का पाटबंधारे विभागाने सगळी कामं तिथली जर पूर्ण झाली तर या वर्षी देखील ओव्हरफ्लोचं पाणी दुष्काळी भागातल्या या तलावांना देणं शक्य होणार आहे आणि मोठं जीवनदान तिथल्या शेतकऱ्याला मिळण्याला मदत होणार आहे. आणि म्हणून आम्ही आज इथल्या कार्यकारी अभियंत्यांच्या दालनामध्ये या सर्व गावातली सरपंच असतील, प्रमुख मंडळी, पदाधिकारी आम्ही सगळे या ठिकाणी येऊन त्याचा आढावा घेतला. मी स्वतः गोदावरी मराठवाडा पाटबंधारे महामंडळाच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर त्यांच्याशी देखील चर्चेमध्ये आहे की हे लाईट बिल भरण्याकरताचे पैसे असतील किंवा इथली तिसरी मोटर नादुरुस्त होण्याकरता जे काय प्रस्ताव इथून सातत्यानं पाठपुरावा करून प्रस्ताव गेलेला आहे त्याचे पैसे उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं आम्ही आज या ठिकाणी इथे येऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे. तिसरी मोटर 8 दिवसात चालू करतो असं आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं आहे. आम्ही 8 ऐवजी 10 दिवस घ्या म्हटलं, पण 10 दिवसानंतर जर तिसरा पंप चालू झाला नाही तर आम्ही इथं नगर छत्रपती संभाजी नगर महामार्गावरती रास्ता रोको करण्याचा इशारा दिलेला आहे. कारण की मी पाचही वर्ष मी अत्यंत गांभीर्यानं या योजनेकडे बघत आलेलो आहे आणि याही वर्षी ओव्हरफ्लोचं पाणी इथं देण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. सरकारने देखील सहकार्याची भूमिका ठेवावी आणि या दुष्काळी भागातल्या लोकांना सहकार्य करावं अशी आमची मागणी त्या ठिकाणी आहे.
सरपंच विलास टेमकर, माझं गाव भोशे. आदरणीय आमचे नेते प्राजक्तदादा तनपुरे यांच्या माध्यमातून गेली सलग 3 ते 4 वर्षे वांबोरी चारीचा हा जो विषय दादांनी प्रत्येक शेवटच्या तलावापर्यंत पूर्ण तलाव ओव्हरफ्लो करून भरून दिले. हे मागच्या एक वर्षापासून जसं आघाडी सरकार गेलं तेव्हापासून एकही थेंब पाण्याचा तलावात आलेला नाहीये आणि हे शासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे. तरी दादाच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस तलाव भरलेला आहे. आज माझ्या गावात स्वतः 4 तलाव आहेत, तर आज एकही थेंब पाण्याचा आलेला नाही. तरी दादाच्या माध्यमातून ह्यावेळेस तलाव भरतील हे आम्हा सर्व शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना अपेक्षा आहे, आशा आहे.
तिसगाव येथील रहिवासी असून शेख इलियास मोहम्मद आमच्या मंडळी त्या गावचे सरपंच आहेत, शेख मुजीब इलियास. तर आम्ही वारंवार <clears throat> यांना कायम या पाटबंधाऱ्याला आम्ही आणि वांबोरी चारीच्या बाबतीत कायम तक्रारी करून आम्हाला जे पाणी पाहिजे, आम्ही एक तर तेल लाव तिसगाव ह्या एरियामध्ये आणि नेहमी आम्ही आंदोलन करून आम्ही नेहमी तक्रार केल्यानंतर म्हणतात का पाणी देऊ, हे करू, ते करू, परंतु यांनी आम्हाला कधी आता जोपर्यंत दादा मंत्री होते दादा तोपर्यंत आम्हाला नेहमी ओव्हरफ्लोचं पाणी आणि आमचे बंधारेसुद्धा भरून दिले, तळे भरून दिले. पण त्या सत्तापालट झाली त्यानंतर इथल्या पालकमंत्र्यांनी किंवा या सरकारने आमच्याकडे दुर्लक्ष करून वारंवार आम्ही तिथं तक्रारी केल्या, परंतु तक्रारीचं निरीक्षण तर केलंच नाही. परंतु अजून आम्हाला ओव्हरफ्लोचं पाणी किंवा आमचं हक्काचं पाणी आम्हाला अजून दिलेलं नाही. आणि वारंवार आम्ही इथं येऊन त्या गोष्टी त्यांना सांगितल्या. आम्ही गावोगाव सुद्धा याबाबत आंदोलन केले, परंतु तरीसुद्धा तिथं या अधिकारी लोकांनी खोटं नाटं बोलून आम्हाला असं 10 दिवसात देतो, 15 दिवसात देतो, परंतु अजूनही आमचे त्यांनी जवळजवळ आज 6 ते 8 महिने झाले. आम्ही अगोदरच पावसाळ्याच्या अगोदरच म्हणजे उन्हाळ्याच्या अगोदर यांना सांगितलं होतं का आमचं पाण्याची फार मोठी टंचाई आहे तिसगावमध्ये आणि तिसगावमध्ये आमचा तळ भरून द्या, ते देतो म्हणले, परंतु एक थेंबसुद्धा दिला नाही. आज जरी पावसाळा आहे तर आमच्या तळ्यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी नाही आणि त्या कारणाने आमचे शेतकरी बंधू, आमचं पिण्याचाच प्रश्न मोठा आहे, तर या शेतकऱ्यांच्या शेतीचा प्रश्नसुद्धा फार मोठा निर्माण झालेला आहे. आणि त्यासाठी आज दादांनी येऊन इथं निवेदन दिलं आणि या अधिकारी लोकांनी सांगितलं की आम्ही 10 दिवसात तुमचे जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करतो. आम्ही आता नाही जर केलं तर दादांनी किंवा आम्ही सगळ्या शेतकरी वर्गाने सांगितलं की आम्ही 10 तारखेनंतर नाही दिलं तर आम्ही मोठं इथं आंदोलन या पाटबंधारे खात्यासमोर आम्ही करू, असं आम्ही त्यांना निवेदनसहित देऊन आलेलो आहोत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.